आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल. जागतिक महिला दिनानिमित्त ग्रँड डी.एस.आर.सेमिनार नांदेड शहरात उत्साहात संपन्न. नांदेड शहरामध्ये जागतिक महिला दिनानिमित्त ग्रँड डी.एस.आर.सेमिनारचे आयोजन करण्यात आलं होतं. या सेमिनारचे मुख्य आयोजक श्रीजल ब्युटी शॉपच्या प्रोप्रायटर ज्योती दहीकांबळे यांच्या वतीनं हे आयोजन करण्यात आले होते. डी.एस.आर.सेमिनार माध्यमातून स्त्रियांना आयुर्वेद हे एक वरदान आहे. आयुर्वेदा ट्रीटमेंट समस्या कायमस्वरूपी दूर होऊ शकतात. तर शरीरातील मॅग्नेटिक समतोल ठेवण्यासाठी मॅग्नेटिक बेडचे सुद्धा यावेळी माहिती देण्यात आली. तर कॉलेजेल पोटली फेशियल कुठल्या त्वचावर कशा पद्धतीनं करायचं आणि डी.एस.आरचे आयुर्वेदिक प्रॉडक्ट महिलांसाठी एक वरदान आहे. डी.एस.आरच्या माध्यमातून शरीराचं मॅग्नेटिकसुद्धा समतोल ठेवण्यासाठी मॅग्नेटिक बेडची माहिती देऊन बेडचा डेमो देण्यात आला. या डी.एस.आर.सेमिनारकरता doctor Neha Pawar Nashik, DSR brand ambassador Rani Thakur, makeup artist Pune, Shivaji More sir Pune, कार्यक्रमाच्या संयोजका ज्योती दहीकांबळे या सर्वांनी आलेल्या ब्युटिशियनच्या चेहऱ्यावरील फेशियल, शरीरातील आजार यावर सखोल असं मार्गदर्शन केलं. डी.एस.आर.सेमिनारला उत्कृष्ट प्रतिसाद मिळत असून मोठ्या संख्येने महिलांची या सेमिनारला उपस्थिती होती. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
माझं नाव गायत्री काळेकर आहे. सिडकोला माझं एक सलॉन आहे, सायली ब्युटी सलॉन. तर आपल्या जे ज्योती मॅडमनी हे जे आजचं जे सेमिनार ऑर्गनाईज केलं आहे जागतिक महिला दिनानिमित्त, तर हे खूप इन्फॉर्मेटिव्ह ठरला आजचा जो सेमिनार आहे. आणि याच्यामध्ये राणी मॅडमनी कोलॅजन फेशियल हे आमच्या याच्यामध्ये तर आम्ही आतापर्यंत पाहिलं नव्हतं, यूज पण केलं नव्हतं. त्यांनी या कोलॅजन फेशियल किटची डीपली माहिती दिली आणि याच्यामध्ये स्किनमध्ये कोलॅजन किती, म्हणजे आपल्या स्किनमध्ये कुठल्या कुठल्या भागामध्ये कोलॅजन असतं, ते कुठल्या एजमध्ये आपलं कोलॅजन कमी होतं, त्यानंतर आपण काय ट्रीटमेंट केली पाहिजे त्यावर, त्याची राणी मॅडमनी खूप छान डीपली आम्हाला माहिती दिली आहे. आणि सेमिनार खूप चांगल्या प्रकारे ज्योती मॅडमनी ऑर्गनाईज केला आणि याच्यामध्ये आम्हाला खूप इन्फॉर्मेटिव्ह अशी माहिती भेटली.
काय घेऊन जाता?
या कार्यक्रमामधून मी खूप काही शिकायला भेटलं, मला खूप माहिती मी घेऊन जात आहे. आणि याच्यामध्ये तर स्किनची खूप नॉलेज भेटलं, प्लस आम्हाला पार्लर सोडून दुसरं पण म्हणजे आयुर्वेदा काय असतं, आयुर्वेदाची डीपली माहिती त्यांनी दिली. आणि प्लस जे आपल्याला पर्सनल हेल्थ जे इश्यू होतात, पर्सनली लेडीजला PCODचा प्रॉब्लेम होतो, मेलला प्रॉब्लेम होतो, पाईल्सचा प्रॉब्लेम होतो, जे आपल्याला पर्सनली हेल्थ इश्यू असतात, पार्लर सोबत आम्हाला आज हे पण शिकायला भेटले की आपण स्वतःची हेल्थची केअर कशी केली पाहिजे आणि स्वतःची हेल्थ इश्यूवर वर्क कसं केलं पाहिजे. आणि त्याचे जे प्रॉडक्ट्स आहेत DSRचे, त्या ज्या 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 प्रॉडक्टबद्दल त्यांनी सांगितलं, ज्या आजाराबद्दल त्यांनी सांगितलं, त्याचे प्रॉडक्ट पण ते अवेलेबल आहेत, त्या प्रॉडक्टची पण त्यांनी छान माहिती दिली. त्यामुळे पार्लरचं पण आम्हाला चांगलं कळालं आणि पर्सनल आयुर्वेदा आणि त्याचे प्रॉडक्ट ते पण आम्हाला छान माहिती आज भेटली. आज DSRचा जो सेमिनार झाला त्यामध्ये अगदी कमी फीसमध्ये ज्योती मॅडम, ज्योती दही कांबळे मॅडमनी हा सेमिनार ऑर्गनाईज केला आणि अगदी चांगल्या प्रकारे केला. आणि या सेमिनारमध्ये खूप म्हणजे खूप इन्फॉर्मेटिव्ह अशी माहिती भेटली. पार्लर प्लस स्वतःचं हेल्थवर पण त्यांनी म्हणजे माहिती दिली आणि त्या प्रॉडक्टबद्दल पण त्यांनी माहिती दिली आणि हा सेमिनार खूप चांगल्या प्रकारे त्यांनी ऑर्गनाईज केला आहे. Thank you Jyoti Dahi Kamble ma'am. हा सेमिनार आम्हाला म्हणजे आम्हाला एक तुम्ही एक काय म्हणतात ते, ते ठीक आहे, राहू द्या.
जीवनाची ऊर्जा मिळून.
हा, आम्हाला तुम्ही एक नवीन बिझनेस करण्याची एक संधी दिली आणि एक नवीन एक ऊर्जा भेटली की आपणही काहीतरी करू शकतो. तुम्ही ती आम्हाला आज प्रेरणा दिली आणि खूप काही शिकायला भेटलं. त्याबद्दल DSRचे, ज्योती मॅमचे आणि राणी मॅमचे धन्यवाद.
संजना मेहता माझं नाव. मी एक मेकअप आर्टिस्ट आहे. पण ज्योती मॅडमनी इतकं छान ऑर्गनाईज केलंय की याचं काही सांगायला तोडच नाही आहे. कारण की आम्ही खूप सेमिनारला जातो, मेकअप, स्किन ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत, पण आजच्या मॅडमच्या सेमिनारमधून आम्हाला हेल्थ, स्किन सगळ्या गोष्टी कळाल्या आणि त्याचबरोबर बिझनेस कसा करावा, एक लेडीजने बिझनेस कसा करावा आणि पुढं कसं न्यावं आणि आपण स्वतः पुढं कसं जावं आणि आपल्यासोबत चार लेडीज दुसऱ्या पुढं कसे जातील, हे त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला समजून सांगितलं. आम्हाला या सेमिनारमध्ये खूप काही भेटलं. आम्हाला म्हणजे कसं आहे, प्रत्येकजण सांगत होतं की बाबा, आम्हाला फक्त एवढं शिकवलं जात होतं आजपर्यंत की दुसऱ्याची स्किन कशी चांगली करावी या दुसऱ्यांचं हेल्थ कसं ठेवावं. पण आज आम्ही हे शिकलो की स्वतःचं हेल्थ बी किती महत्त्वाचं आहे आणि स्वतःची स्किन, हेअर ह्या सगळ्या गोष्टी बी किती महत्त्वाच्या आहे. ह्या गोष्टी आम्हाला आजच्या सेमिनारमधून घेऊन जाण्यासाठी एक खूप महत्त्वपूर्ण ठरलं. आजपासून आतापर्यंत आम्ही कसं करत होतो, आमची हेल्थ आमचं लक्ष नव्हतं, फक्त आम्ही धावपळ या जीवनामध्ये असंच चालत राहतो. लेकिन आज असं कळालं की स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचा विषय आहे आणि आमचा खूप काही फायदा झाला आजच्या ह्याच्यात. आम्हाला काही औषधी हे त्या सगळ्याच भेटल्या इथे. आजच्या सेमिनार मागचा उद्देश हा होता की एका ब्युटिशियन फक्त पार्लरपर्यंतच जागृत न राहता पुढे जावं, बिझनेसही करावा, हेल्थ इश्यू बी लक्षात घ्यावे आणि बाकीच्या आपल्यासोबत सोबत आपल्या स्टुडंट पुढे कसे जातील, आपण या प्रॉडक्ट आपल्या आयुर्वेदामध्ये किती काम करू शकतो, त्याचबरोबर निसर्गाद्वारे निसर्गातून जे उत्पन्न झालेल्या वस्तू आहेत त्यापासून आपण चांगले चांगले फेशियल, चांगले चांगले हेल्थ केअर करू शकतो. DSR मध्ये सर आम्हाला आतापर्यंत DSR फक्त नावच माहीत होतं. DSR काय आहे हे आज आम्हाला कळालं. DSR मध्ये पुढं कसं जाता येईल, DSR सोबत काम कसं करावं, DSRच्या मॅग्नेटिक, कॉस्मॅटिक, त्याच्यानंतर DSRच्या मॅडम, सर सगळ्यांची आज भेट होऊन हे लक्षात आलं की DSR एक खूप चांगला मोठा उद्देश आहे महिलांच्या ब्युटिशियनना पुढे जाण्यासाठी. ज्योती मॅडमने खूप छान असं ऑर्गनाईज केलंय, त्याबद्दल ज्योती मॅडम.
मी एवढं सांगू इच्छिते. प्रथमतः मी माझी ओळख करून देते. माझं नाव ज्योती दही कांबळे आहे आणि मी या ब्युटी इंडस्ट्रीमध्ये 14 वर्षापासून आहे. आणि मला हे सांगायचे की मी आज 22 मार्च 2025 रोजी नांदेड येथे एक ग्रँड असा DSRचा सेमिनार घेतला होता. त्या सेमिनारचा उद्देश हाच होता की या सेमिनारमध्ये मला मॅग्नेट ब्रासलेट आणि बेडचा आम्हाला इंट्रोड्यूस करून द्यायचं होतं किंवा लोकांपर्यंत ती माहिती पोहोचायची होती. आणि दुसरी गोष्ट, आयुर्वेदा म्हणजे काय, जे आजच्या युगामध्ये आयुर्वेदिककडे लोक थोडेसे कमी चाललेले आहेत, तोच कन्सेप्ट घेऊन मी हा सेमिनार अरेंज केला होता. आणि मला इतक्या कमी दिवसामध्ये इतका छान सपोर्ट भेटला आणि मी एवढं छान आज काम करून दाखवलं असं सर्व ब्युटिशियनचं आणि सर्व माझ्या मैत्रिणींचं म्हणणं आहे. त्याचा एकमेव मी मोठा वाटा फक्त माझ्या ब्युटिशियनला देते की त्यांनी या माझ्या सेमिनारला येऊन माझ्या सेमिनारची शोभा वाढवलेली आहे. त्याबद्दल मी सगळं ब्युटिशियनचं धन्यवाद करते. मोस्ट इम्पॉर्टंट, मी आमच्या पुण्याहून जे DSR brand ambassador miss Rani Thakur ma'am, जे पुण्याच्या मेकअप आर्टिस्ट आहेत, त्यांनी आल्या होत्या. त्यांचा पण मी आभार मानते की त्यांनी या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. दुसरी गोष्ट, शिवाजी मोरे सरांचा पण मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी पण वेळातला वेळ काढून आम्हाला खूप सगळ्या काही गोष्टी, नॉलेज आणि DSR बद्दल माहिती दिलेली आहे. आणि मी अशी आशा करते माझ्या नांदेडच्या सर्व मैत्रिणीला किंवा माझा जो बाहेरून सपोर्ट आहे त्यांना की तुम्हाला हा सेमिनार नक्कीच आवडला असेल. तर माझ्या दुसऱ्या पण सेमिनारसाठी मी तयारी करत आहे. त्या सेमिनारचं असं नाव आहे संतूर ममा शो. हा शो मी नांदेडमध्ये लवकरच घेऊन येणार आहे. सांगायचं आहे की आजचा जो सेमिनार झाला त्या सेमिनारचं सगळं सगळं श्रेय मी फक्त आणि फक्त माझ्या ब्युटिशियनला देते. त्यामध्ये गायत्री आहे, त्याच्यानंतर परभणीच्या आमच्या मेहता मॅडम आहेत, संजना मेहता मॅडम आहेत, त्याच्यानंतर माझे स्टुडंट आहेत, त्याच्यानंतर मीनाक्षी पोलसवार जी माझी सपोर्टेड आहे, माझी बहीण आहे, मैत्रीण आहे, तिनं पण मला वेळोवेळी गाईड्स करत असते की तू सेमिनार घे, तू सगळं अरेंजमेंट छान करू शकतेस. तिनं माझी हिंमत वाढवते. त्यानंतर मी संगीता चिंतनवार ज्या धर्माबादच्या आहेत त्यांचं पण कौतुक करते, त्यांचं पण अभिनंदन करते.
त्यानंतर अर्धापूरच्या मेकअप आर्टिस्ट संगीता मिटकरी यांचं पण मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी मला एवढा चांगला कमी वेळामध्ये प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचं पण मनपूर्वक आभार मानते. आणि सर्व ब्युटिशियनचं मी जेवढं कौतुक करेल तेवढं कमीच आहे की तुम्ही मला खूप सपोर्ट केलात आजपर्यंत आणि असाच सपोर्ट राहू द्या, मी एवढी विनंती करते.